नमस्कार, स्वागत आहे आपल्या व्हिडिओमध्ये. आज आपण मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अधिकार व कर्तव्य याबद्दल संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ग्रामीण भागाचा विकास करण्यासाठी जिल्हा परिषदेचा मोठा वाटा आहे. प्रत्येक जिल्हा परिषदेसाठी एक मुख्य कार्यकारी अधिकारी व एक किंवा अधिक उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतात. या अधिकाऱ्यांची नियुक्ती राज्य शासनाकडून कलम 94 नुसार होते. उक्त अधिकारी राज्य शासनाकडून बदली होण्यास पात्र असतील. जे सदस्य जिल्हा परिषदेच्या सभांना हजर राहण्यास व मतदान करण्यास पात्र आहेत, अशा किमान 2/3 सदस्यांनी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यास शासनाने काढून घ्यावे असा ठराव पारित केला तर राज्य शासन अशा अधिकाऱ्यास जिल्हा परिषद सेवेतून परत बोलावतील. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे अधिकार व कर्तव्ये कलम 95 नुसार या अधिनियमाच्या तरतुदी कार्यान्वित करण्याकरता लागणारे कार्यकारी अधिकार मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांमध्ये निहित असतील आणि हा अधिकारी अधिनियमान्वये किंवा त्याखाली किंवा त्या त्या काळी अंमलात असलेल्या कायद्याखाली प्रदान करण्यात आलेल्या सर्व अधिकारांचा वापर करील. राज्य शासनाने केलेल्या नियमानुसार जिल्हा परिषदेच्या व जिल्हा परिषदेच्या नियंत्रणाखाली सर्व अधिकारी व कर्मचारी यांची कर्तव्ये ठरवून देईल. आजारीपणामुळे किंवा इतर वाजवी कारणामुळे शक्य झाले नाही अशी बाब वगळता अन्यवेळी जिल्हा परिषदेच्या प्रत्येक सभेस उपस्थित राहील आणि अशा सभेत चर्चाधीन असलेल्या बाबीवर पीठासीन प्राधिकाऱ्याच्या परवानगीने माहिती किंवा स्पष्टीकरण देईल. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याचे अधिकार पुढीलप्रमाणे असतील. जिल्हा परिषदेच्या कोणत्याही समितीच्या आणि जिल्ह्यातील कोणत्याही पंचायत समितीच्या सभेस हजर राहता येईल. जिल्हा परिषदेच्या नियंत्रणाखालील कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याकडून कोणतीही माहिती, विवरण, विवरणपत्र, हिशेब किंवा अहवाल मागवता येईल.
वर्ग 1 व 2 अधिकाऱ्यांना 2 महिन्यांपेक्षा अधिक नसेल एवढी रजा मंजूर करता येईल. रजेवरील अधिकाऱ्यांचा कार्यभार धारण करण्यासाठी तात्पुरती व्यवस्था करील. जिल्हा परिषदेच्या कोणत्याही अधिकारी किंवा कर्मचाऱ्याकडून स्पष्टीकरण मागविण्याचा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याला अधिकार असेल. जिल्हा सेवा व जिल्हा तांत्रिक सेवा वर्ग 3 मधील संवर्गात उमेदवारांच्या नेमणुका करता येतील. विहित केलेल्या रीतीने वर्ग 4च्या सेवेतील कर्मचाऱ्यांची नेमणूक करील. जिल्हा परिषदेच्या सर्व कामांच्या अंमलबजावणीवर देखरेख व नियंत्रण ठेवील. जिल्हा परिषद कामे व योजना त्वरित कार्यान्वित होण्यासाठी उपाय योजील. जिल्हा परिषद व तिच्या समित्यांच्या सभांच्या कामकाजाची सर्व कागदपत्रे व दस्तऐवज आपल्या अभिरक्षेत ठेवील. वर्ग 1 व वर्ग 2 अधिकाऱ्यांच्या कामाचे दरवर्षी मूल्यमापन करेल व आपले मत नोंदवील. जिल्हा परिषदेच्या वर्ग 3 व वर्ग 4 सेवेतील अधिकाऱ्यांच्या व कर्मचाऱ्यांच्या कामाविषयीचे अहवाल लिहिण्यासाठी कार्यपद्धती ठरवून देईल. जिल्हा निधीतून पैसे काढील व त्यांचे संवितरण करील. प्रशासकीय व हिशेब याबाबतीत अधिकारी व कर्मचाऱ्यांवर पर्यवेक्षण व नियंत्रण ठेवील. राज्य शासन विहित करील अशा अधिकारांचा वापर करील व कार्य पार पाडील. तर व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून धन्यवाद.